पैशांनी भरलेली बॅग, हातात सिगारेट आणि राऊतांचा दावा. संजय शिरसाटांचा हा व्हिडिओ सध्या व्हायरल झाला आहे. मंडळी, हाच तो ओरीजनल व्हिडियो आहे. या व्हिडिओमध्ये संजय शिरसाठ हे पलंगावर बसलेले आहेत. एक बॅग दिसतीये, त्या बॅगेमध्ये पैसे आहेत आणि ते पैसे हे पन्नास कोटींपैकी एक कोटी दिसले असा दावा संजय राऊत यांनी केला आहे. त्याचबरोबर त्यांनी हे फोटो नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांना देखील टॅग केलेले आहेत. इस रोमांचक वीडियो को आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और गृहमंत्री अमित शाह भाई ने देखना चाहिए. देश में ये क्या चल रहा है? महाराष्ट्र के एक मंत्री का ये व्हिडिओ बहुत कुछ कहलाता है, असं म्हणत त्यांनी नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांना हा फोटो टॅग केलेला आहे. त्याचबरोबर आणखी एक पोस्ट त्यांनी केलेली आहे, ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मला दया येते, स्वतःच्या आबरूचे आणखी किती धिंडवडे ते फक्त पाहत बसणार आहेत. या हतबलतेचं दुसरं नाव फडणवीस असं त्यांनी या पोस्टमध्ये लिहिलेलं आहे. तर मंडळी, संजय शिरसाठ जे मंत्री आहेत त्यांच्या अडचणी आता पुन्हा एकदा वाढलेल्या आहेत. छत्रपती संभाजीनगरमधील एका हॉटेल प्रकरणात त्यांच्यावरती आरोप झालेले आहेत. त्यातच त्यांना आयकर विभागाने नोटीस पाठवली आहे. संपत्तीत मोठा तफावत आढळल्याने हे स्पष्टीकरण मागवण्यात आलं आहे. संजय राऊत यांनी शिरसाटांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल केला आहे आणि या सगळ्या माध्यमातून आता हा व्हिडिओ सगळ्यांच्या समोर आलेला आहे. पी एम नरेंद्र मोदी यांना तो टॅग करण्यात आलेला आहे. संजय राऊत यांनी शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये शिरसाट हे बेडरूममध्ये बसलेले आहेत आणि तिथे पैशांनी भरलेली बॅग आहे. ते बेडवर बन्यांवर बसून फोनवर बोलतात. यावेळी बॅगच्या शेजारी एक कुत्रा आहे आणि शिरसाटांनी स्पष्ट सांगितलं आहे की हा व्हिडिओ माझ्या बेडरूममधला आहे, मी कुठून तरी प्रवास करून आलो आहे आणि बेडवर बसलेलो आहे. माझ्या बाजूला ज्या बॅगा आहेत त्या कपड्यांच्या आहेत आणि प्रवासातून आल्याने त्या तशा पडलेल्या आहेत असं शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. पैशांच्या बॅग मी अलमाऱ्यांमध्ये ठेवल्या नसत्या का, याचा अर्थ स्पष्ट आहे की मी प्रवासातून आलो आहे आणि त्या बॅग पडल्या आहेत. या बेडरूममधील व्हिडिओ नेमका व्हायरल कसा झाला हे सांगताना देखील संजय शिरसाट दिसले. स ते म्हणालेले आहेत की माझे घर काही मातोश्री टू नाही आहे, माझ्याकडे कुणालाही चिठ्ठी देऊन आत बोलवलं जात नाही, नाव काय, काम काय हे सर्व विचारलं जात नाही, कार्यकर्त्याच्या भूमिकेत आम्ही असतो, त्यामुळे हा व्हिडिओ कुणी काढला असेल आणि गेला जरी असेल त्यामध्ये गैर काहीच नाही आहे असं त्यांनी यावेळेस म्हटलेलं आहे.